काय हो, तुम्हाला सुद्धा कधीतरी माझ्यासारखा स्वयंपाकाचा कंटाळा येतो का? मग संध्याकाळच्या जेवणामध्ये असं काहीतरी वेगळं करूया. हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी दीड कप बासमती तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ या ठिकाणी वापरू शकता. तर आपल्याला तांदूळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यानंतर दहा मिनिटं पाण्यामध्ये ठेवायचा आहे. तर इथे मी अख्खा मसूर भिजत घातला होता तीन ते चार तासांसाठी. तर दीड कप तांदूळ घेतल्यानंतर त्यासाठी आपल्याला एक कप अख्खा मसूर घ्यायचा आहे. कारण आपण मसूरचा भात करतोय त्यामुळे आपल्याला मसूर या ठिकाणी थोडासा जास्त वापरायचा आहे. तर इथे पाहू शकता मी एक कप मसूर घेतलेला आहे. त्यानंतर इथे मी मीडियम साईजचे चार कांदे घेतलेले आहेत. तुम्ही कांदे मोठे वापरणार असाल तर दोन वापरले तरी चालणार आहे. तर आपल्याला कांदे अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने चिरून घ्या. तर इथे पाहू शकता मी चारीसुद्धा कांदे चिरून घेतलेले आहे. कांदा चिरल्यानंतर आपल्याला टोमॅटोसुद्धा चिरून घ्यायचा आहे. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता कांदा आणि टोमॅटो दोन्हीसुद्धा मी ते चिरून घेतलेला आहे. त्यानंतर एका साईडला कुकर गरम करून घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला गरजेनुसार तेल घालायचं. या ठिकाणी आपण मसूरचा पुलाव बनवतोय. भातासाठी थोडंसं तेल जास्त वापरलं की भातसुद्धा अगदी चमचमीत होतो. पण तुम्हाला जर खूप जास्त तेल चालत नसेल तर या ठिकाणी कमी वापरलं तरी चालेल. तेल घातलं, तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला छोटा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तेलामध्ये तडतडली की त्यानंतर आपल्याला जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी तडतडल्यानंतर या ठिकाणी मी कढीपत्ता, चार मिरच्या मधोमध चिरून घेतल्या होत्या, तर आपल्याला मिरच्या घालायच्या आहेत. मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे मी दोन तमालपत्र आणि आपण चिरलेला कांदा घातलेला आहे. कांदा तेलावरती छान असा लाल करून घ्यायचा आहे. आज आपण अगदी सोप्या पद्धतीने मसूरचा भात पाहणार आहोत. सोप्या पद्धतीने भात केला तरी खायला खूप टेस्टी होतो. तर कांदा तेलावरती परतल्यानंतर या ठिकाणी मी एक चमचा आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. ती सुद्धा कांद्यावरती छान आपल्याला परतून घ्यायची आहे. त्यानंतर आपण टोमॅटो चिरून घेतला होता तो टोमॅटो घालायचा आहे. त्यानंतर इथे मी एक कप अख्खा मसूर घालते. टोमॅटो अख्खा मसूर घातल्यानंतर इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. तुम्ही जर एकदा या पद्धतीने मसूरचा भात केला ना तर नेहमी हीच पद्धत वापरून करता, एवढ्या मस्त चवीचा हा भात तयार होतो. त्यानंतर आपल्याला काय मसाले घालायचे आहेत. इथे मी अर्धा चमचा धना पावडर, एक चमचा आपल्याला गोडा मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा छोटा हळद घालायची, रंगासाठी आपल्याला अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर इथे मी एक चमचा गरम मसाला घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आणि सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता.
मसाले तेलावरती परतल्यानंतर आपण जे तांदूळ घेतले होते आपल्याला त्या तांदळामधलं पाणी काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे तांदूळ मसूरवरती घालायचे आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दहा मिनिटात तांदूळ पाण्यामध्ये भिजवले ना की भात छान असा मोकळा सुटसुटीत होतो. तांदूळ घातल्यानंतर इथे मी व्यवस्थित मिक्स करून घेते. तोपर्यंत तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा लाईक केलं नसेल ना तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तांदूळ परतत असताना आपल्याला एका साईडला पाणी गरम करून घ्यायचं आहे. आपण दीड कप तांदूळ घेतले होते तर आपल्याला त्यासाठी तीन कप पाणी घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी कोणताही तांदूळ वापरा, पाणी आपल्याला याच पद्धतीने घालायचं आहे. तुम्ही एक कप तांदूळ घेतले तर यासाठी आपल्याला दोन कप पाणी घालायचं आहे. तुम्ही इंद्रायणी तांदूळ वापरत असाल ना तर त्या तांदळासाठी पाणी कमी लागतं. तर पाणी घातलं, व्यवस्थित मिक्स केलं की त्यामध्ये आपल्याला अर्ध लिंबू पिळायचा आहे. भातामध्ये लिंबू पिळलं ना भात खायला अगदी टेस्टी लागतो. लिंबू पिळलं की परत आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी कुकरचं झाकण लावते आणि आपल्याला कुकरच्या दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. अगदी झटपट हा कुकरमध्ये मसूरचा भात तयार होतो. तर इथे पाहू शकता दोन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थंडसुद्धा झालेला आहे. त्यानंतर इथे मी तुम्हाला झाकण काढून दाखवते. अगदी या भाताचा आहे ना घरभर वास सुटला होता. अगदी मस्त चमचमीत आपला भात तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही पाण्याचं प्रमाणसुद्धा अगदी परफेक्ट झालेलं आहे. मोकळा सुटसुटीत आपला मसूरचा भात तयार आहे. तर इथे मी मिक्स करून घेतलेला आहे. त्यावरती आपल्याला भरपूर अशी चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर संग तुम्ही ओला नारळ घातला ना तर खरंच अजून छान लागतो भात. कोथिंबीर घातली की इथे मी मिक्स करून घेते. त्यानंतर एका प्लेटमध्ये हा भात मी काढून घेते. तुम्हालाही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आशा करते की तुम्हाला माझा व्हिडिओ खूपच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल ना तर तुमच्या नातेवाईकांमध्ये, मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया असाच एक व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.